जसं मुंबईला लालबाग आहे तसं शिर्डीला समर्थ आहे. असे तुम्ही ध्येय वेडे आहात, तुमच्यासारखं वेड कोणालाच नसेल. ज्या पद्धतीनं त्यांनी अतिशय सुंदर असं म्हणजे दुसरं केदार मला हे शिर्डीत बघायला भेटलं.
जागृत झाल्या आणि मला सांगायला आनंद होतो की माझी आई आजच केदारनाथला गेलेली आहे आणि याच्यापेक्षा दुग्ध शर्करा योग दुसरा असू शकत नाही.
जातो तिथं त्या सामान्य भक्ताला काय भावना होत असेल ती भावना जवळजवळ इथं तयार होते.
त्याचं कारण
त्या पद्धतीचं वातावरण सुद्धा
शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठानच्या गणरायाची आजची आरती श्री साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, साई मंदिर प्रमुख विष्णुपंत थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, अमित शेळके, विजय आप्पासाहेब कोते यांसह मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाली. याप्रसंगी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आरतीसाठी आलेल्या मान्यवरांनी केदारनाथ देखाव्याचं मनोभावे दर्शन घेतलं व प्रतिक्रिया देताना अतिशय हुबेहूब देखावा पाहून मन प्रसन्न झाल्याचं सांगत शिर्डी व परिसरातील भाविक भक्तांनी आवर्जून या केदारनाथ मंदिराला भेट द्यावी अशी विनंती केली आहे.
समर्थ प्रतिष्ठाननी हा जो उपक्रम चालू केलेला आहे तो एकदम स्तुत उपक्रम आहे. आणि विशेष म्हणजे जेव्हा आपण केदारनाथ मंदिरामध्ये जातो तिथं त्या सामान्य भक्ताला काय भावना होत असेल ती भावना जवळजवळ इथं तयार होते. त्या पद्धतीचं वातावरण सुद्धा मंदिरामध्ये तयार झालेलं आहे. आणि ज्यांना ज्यांना शारीरिक किंवा आर्थिक किंवा कोणत्याही कारणाने आपला जाता येत नसेल त्यांनी अमरधामला जाण्यापूर्वी किमान अमरनाथ या केदारनाथ यावं आणि हा सुंदर देखावा आवर्जून पाहावा अशी म्हणजे माझी स्वतःची भावना झालेली आहे. आणि ती भावना साई आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी व्यक्त करत आहोत.
आज समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलं. आम्ही गणरायाची आरती केली व आरती केल्यानंतर समोर असं भव्य दिव्य असं केदारनाथांचं मंदिर बघितल्यानंतर माझ्या सर्व आठवणी जागृत झाल्या आणि मला सांगायला आनंद होतो की माझी आई आजच केदारनाथला गेलेली आहे आणि याच्यापेक्षा दुग्ध शर्करा योग दुसरा असू शकत नाही. त्याचं कारण तसं आहे, केदारनाथ हे आपल्या हिंदू धर्मातील जे बारा ज्योतिर्लिंग आहे त्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. माझं तसं दर्शन राहिलेलं आहे जो ह्या ज्योतिर्लिंगाचं, मी सगळे ज्योतिर्लिंग जवळजवळ केलेले आहेत, परंतु केदारनाथाचं दर्शन या ज्योतिर्लिंगाच्या माध्यमातून, या देखाव्याच्या माध्यमातून माझं झालेलं आहे. माझं मन अतिशय आनंदी आहे, कारण की माझी आई देखील आता एक दोन चार दिवसामध्ये केदारनाथांचं या ठिकाणी दर्शन करणार आहेत. त्यामुळे माझ्यासाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. मी समर्थ प्रतिष्ठानचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी अशा प्रकारचा एक चांगल्या प्रकारचा देखावा उभा केला आणि या देखावाच्या माध्यमातून समस्त शिर्डीकरांबरोबर तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील सर्व या ठिकाणी भक्तांना, गणेश भक्तांना केदारनाथांचं दर्शन दिलं. मला असं वाटतं की अतिशय अभिनव असा आणि चांगला उपक्रम या ठिकाणी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने केला आहे. खरं तर समर्थ प्रतिष्ठानविषयी सांगायचं तर शिर्डीमध्ये नेहमीच गणेशोत्सवानिमित्त वेगवेगळ्या प्रकारचे देखावे शिर्डीकरांना दाखविले पाहिजे आणि जी या ठिकाणी शिर्डीची परंपरा होती, ती परंपरा कुठेतरी लयात चालली होती देखाव्यांची, ती आता समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा एकदा नावारूपास येत आहे. मी शिर्डीतील सर्व तरुण मंडळाला देखील या ठिकाणी आवाहन करतो की आगामी काळामध्ये आपण समर्थ प्रतिष्ठानचा या ठिकाणी सर्वांनी अनुकरण करून शिर्डीमध्ये चांगल्या प्रकारचे देखावे या संपूर्ण शिर्डीकरांना द्यावेत, जेणेकरून शिर्डीचं सांस्कृतिक आणि धार्मिक वातावरण आपल्याला कायम टिकवता येईल.
सर्वात प्रथम मी स्वतः केदारनाथला जाऊन आलेलो आहे. ज्या दिवशी याची पूर्ण गेल्या आठ दिवसापूर्वी जेव्हा याचे पूर्ण स्ट्रक्चर तयार झालं त्या दिवशी मी मंडळाचे अध्यक्ष व सर्व समितीच्या मित्रांना फोन केला आणि त्यांना म्हणलं की तुम्ही ध्येय वेडे आहात, तुमच्यासारखं वेड कोणालाच नसेल. ज्या पद्धतीनं त्यांनी अतिशय सुंदर असं म्हणजे दुसरं केदार मला हे शिर्डीत बघायला भेटलं. आणि त्याचबरोबर मी अजून एक वाक्य बोलल की जसं मुंबईला लालबाग आहे तसं शिर्डीला समर्थ आहे, अशा पद्धतीनं त्यांनी अतिशय सुंदर असा देखावा केला. आणि गणपती हा गेल्या सतरा वर्षापासून ते आता त्यांचं वर्ष हे सतरावं आहे, पण सतरा वर्षी त्यांनी ज्या पद्धतीनं स्वतःची अचिव्हमेंट केली आणि ज्या पद्धतीनं ते आता ज्या ठिकाणावर आहे ते अतिशय सुंदर आहे. आणि भविष्यात पण त्यांच्याकडून असेच देखावे शिर्डीकरांना गणपती भक्तांना भेटणार आहे. आणि केदारनाथचा देखावा अतिशय सुंदर आहे आणि भविष्याचे पण त्यांचे अतिशय सुंदर होतील हीच मी साईचरणी अपे प्रार्थना करतो व गणपती बाप्पांना विनंती करतो की त्यांच्या सदैव जे काय त्यांचे कार्यक्रम आहेत ते अतिशय मोठ्या पद्धतीनं हो आणि त्यांचे जे आधारस्तंभ आहेत माननीय निलेश दादा कोते यांनी पण त्यांच्याबरोबर नेहमी उभं राहून त्यांना साथ द्यावी व या सर्व मंडळाला मी परत पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट एम आय आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे.
व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.